रात्र अजूनही काळोखात बुडालेली होती. पावसाचा आवाज छपरावर पडत होता, पण नेहाच्या मनात मात्र हलकी शांतता उतरू लागली होती. ती बेडवर बसून रोहनकडे पाहत होती. सोफ्यावर झोपलेला, हात कपाळावर ठेवलेला, जणू काही स्वतःच्या विचारांपासून पळत होता. नेहा हळूच उठली. तिने कपाटातून एक पातळ चादर काढली आणि अलगद त्याच्यावर टाकली. क्षणभर तिचा हात त्याच्या खांद्याला स्पर्शून गेला. रोहनचे डोळे अचानक उघडले. दोघे काही सेकंद एकमेकांकडे पाहत राहिले. रोहन गंभीर पण मवाळ आवाजात म्हणाला, झोपली नाहीस अजून? नेहा हलकी घाबरलेली. ती म्हणाली, तुम्हाला थंडी वाजत होती म्हणून. रोहन काही बोलला नाही, फक्त तिच्याकडे पाहत राहिला. पहिल्यांदाच त्याच्या नजरेत कठोरपणा नव्हता. रोहन हलक्या आवाजात म्हणाला, नेहा, मला विजेची भीती नाही, पण काही गोष्टींची भीती वाटते. नेहा चकित झाली आणि म्हणाली, कसली भीती? रोहन काही क्षण शांत राहिला, मग हळू आवाजात म्हणाला, कोणावर पुन्हा विश्वास ठेवण्याची. हे ऐकून नेहाच्या छातीत संशयाची ठिणगी पेटली. रोहनच्या आवाजातील जखम तिला जाणवली, पण तिला अजून रोहनच्या भूतकाळाबद्दल काहीच माहिती नव्हतं. पण नेहा अलगद म्हणाली, सगळे सारखे नसतात. रोहन हलकसं हसला, पण ते हसू वेदनादायक होतं. हो, पण मन पटायला वेळ लागतो. तेव्हा नेहा धाडस करून म्हणाली, पण मी वाट पाहू शकते. हे ऐकताच रोहन तिच्याकडे एकटक पाहू लागला. किती दिवस? त्याने विचारलं. नेहा हलकसं हसली आणि नटखटपणे म्हणाली, जोपर्यंत तुम्हाला बायको म्हणून माझी भीती वाटत नाही. रोहन काही बोलू शकला नाही. त्या रात्री दोघेही वेगवेगळ्या जागी झोपले, पण त्याच्या मनातलं पहिल्यांदा त्याने नेहाला बोललं होतं. दुसऱ्या दिवशी नेहा पहाटेच उठली. तिने शांतपणे देवघरात दिवा लावला, तुळशीला पाणी घातलं आणि चहा ठेवला. आजी तिच्याकडे पाहून हसल्या आणि म्हणाल्या, हिटलर साहेब आता ओरडत नाहीत. नेहाच्या मनात ऊब निर्माण झाली. ती आजीला म्हणाली, आजी, हिटलर अगोदर कोणावर प्रेम करत. तेवढ्यात रोहन खोलीतून बाहेर आला. नीट इस्त्री केलेला शर्ट, गडद रंगाचा ब्लेझर. तो नेहाकडे एक नजर टाकतो, ना राग ना प्रेम, फक्त स्थिर नजर आणि नेहाचं वाक्य अर्ध्यावर राहतं. रोहनला पाहून नेहा हळू आवाजात म्हणते, नाश्ता कराल? रोहन थांबतो, क्षणभर विचार करतो, मनात म्हणतो, मी तिला इतकं दुखावतो, तरीही ती मला सोडत नाही, माझी काळजी करते का? मग थंडपणे म्हणतो, नको, आणि निघून जातो. आजी सुस्कारा सोडतात आणि मनात म्हणतात, देवा, यांचं नातं जुळू दे. नेहा मात्र शांत राहते. ती मनात म्हणते, मी हार मानणार नाही. त्याच दिवशी सकाळी ऑफिसमध्ये तणाव जाणवत होता. रिया कॉरिडॉरमध्ये उभी होती. तिच्या डोळ्यात हट्ट होता. ती थेट रोहनच्या पुन्हा कॅबिनमध्ये येते. रिया हसत म्हणते, good morning mister serious. Rohan फक्त फाईलमध्ये डोकं घालतो. रिया पुढे म्हणते, तू अजूनही तोच आहेस, शांत, हट्टी, पण खूप गोड. रोहन थांबतो. तो पहिल्यांदाच रियाकडे नीट पाहतो. रिया आज थोडी जास्त जवळ उभी होती. ती हळू आवाजात म्हणते, रोहन, तू तुझ्या जबरदस्तीच्या लग्नात आनंदी नाहीस हे दिसते मला.
तू आजही माझ्यावर प्रेम करतोस आणि मी कधीच तुला विसरू शकले नाही. रोहन लगेच थंड आवाजात म्हणतो, हा विषय इथे नको. रिया थोडी थांबते, मग मऊ आवाजात म्हणते, मी तुझी मैत्रीण आहे, तुझी काळजी करते. रोहन काही बोलत नाही, पण तिचे शब्द त्याच्या मनात टोचतात आणि नकळत नेहाचा निरागस चेहरा आणि लाल साडी घालून केस विचरत थांबलेली नेहा त्याला आठवते. संध्याकाळी रोहन ऑफिसवरून घरी येतो. त्या संध्याकाळी नेहा हॉल साफ करत होती. टेबलवर रोहनची फाईल पडलेली होती. चुकून ती खाली पडते. कागद पसरतात. नेहा घाईघाईने उचलते. तेवढ्यात रोहन आत येतो. तो कडक आवाजात म्हणतो, माझ्या वस्तूंना हात लावायची गरज नाही. नेहा घाबरते, पण लगेच शांतपणे म्हणते, त्या पडल्या होत्या, मी फक्त उचलत होते. क्षणभर शांतता. रोहन तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहतो. तो पहिल्यांदाच थोडा नरम होतो. हळू आवाजात म्हणतो, ठीक आहे. नेहाच्या मनाला दिलासा मिळतो. ती मनात म्हणते, हिटलर ओरडला नाही. आज दिवस पश्चिमेकडून उगवला आणि तिच्या चेहऱ्यावर हलकं स्मित येतं. संध्याकाळ शांत होती. आकाशात गुलाबी रंग पसरलेला होता. रोहन टेरेसवर उभा होता. त्याला आठवते मंदिराच्या पायऱ्यांवर बसलेली नेहा, तिला पडताना सावरलेला क्षण, विजेच्या वेळी घाबरलेली नेहा. तो रेलिंगवर टेकून म्हणतो, मी तिला इतकं दुखावतो, तरीही ती मला सोडत नाही का? आणि रिया, मी तिच्यावर प्रेम केलं, आमचं लग्न होणार होतं, पण करिअरसाठी तिने मला सोडून दिलं. तेवढ्यात नेहा वर येते. नेहा हळू आवाजात म्हणते, तुम्ही चहा घेणार का? रोहन तिच्याकडे पाहतो. यावेळी तो चिडत नाही. तो शांतपणे म्हणतो, ठेव खाली. नेहा आश्चर्याने मान हलवते. तिच्या मनात आशेची छोटी ठिणगी पेटते. रात्री नेहा बेडवर पडलेली असते. ती मनात पुटपुटते, हिटलर साहेब, आता तुम्ही मला ओरडत नाही. तिला आठवतो तो क्षण जेव्हा त्याने तिला ठेव खाली असं शांतपणे म्हणलं होतं. ती हळू आवाजात म्हणते, हिटलर मनाचा वाईट नाही आणि मला कळालंय. मी तुमच्यावर प्रेम करते हिटलर साहेब, मनातून. सकाळी नेहा नेहमीप्रमाणे पहाटे उठली. देवघरात दिवा लावला, तुळशीला पाणी घातलं आणि चहा ठेवला. आज मात्र तिच्या हालचाली थोड्या सावध होत्या. मनात हलकं अस्वस्थतेचं ढग दाटलं होतं. आजी तिच्याकडे बारकाईने पाहत होत्या. आजी हळू आवाजात म्हणाल्या, नेहा, सगळं ठीक आहे ना बाळा? नेहा हलकंसं हसते, पण ते हसू डोळ्यापर्यंत पोहोचत नाही. हो आजी, ठीक आहे. तेवढ्यात रोहन खोलीतून बाहेर येतो. तो नेहाकडे नजर टाकतो. यावेळी थंड नाही, थोडी शोधणारी नजर. नेहा म्हणते, नाश्ता करून जा. रोहन क्षणभर थांबतो, मग पहिल्यांदाच म्हणतो, ठीक आहे, थोडा घेईन. आजीच्या चेहऱ्यावर सूक्ष्म हसू उमटतं. नेहा आतून हलकी होते, पण ती दाखवत नाही. ऑफिसमध्ये रियाची चाल. कॅन्टीनमध्ये रिया मुद्दाम रोहनसमोर बसते. रिया हलके हसत म्हणते, रोहन, तू खूप बदललायस. जबरदस्तीच्या लग्नामुळे तू खूप शांत झाला आहेस. तू तुझं अस्तित्व गमावतो आहेस. तेव्हा रोहन थांबतो. तो पहिल्यांदाच मान्य करतो, हो, आणि म्हणतो, मनात खूप गोंधळ आहे.
तेव्हा रिया लगेच जवळ येते, मग बोल ना, मी आहे तुझ्यासाठी. ती नकळत त्याच्या हातावर हात ठेवते. त्या क्षणी रोहनच्या मनात नेहाचा चेहरा चमकतो. तो पटकन हात काढतो. रिया हे ओळखते आणि आतून जळते. ती मनात म्हणते, नेहा, तुला इतकं सहज मी जिंकू देणार नाही. संध्याकाळी रोहन ऑफिसवरून घरी येतो आणि रूममध्ये जातो. नेहा स्वयंपाक करत होती. रोहनला पाहून ती त्याच्यासाठी चहा बनवते आणि रूममध्ये घेऊन जाते. रोहन सोफ्यावर बसला होता. टेबलवर रोहनचा फोन वाजतो. स्क्रीनवर नाव चमकते, रिया. नेहा थबकते. तिच्या मनातील शंका वाढते. तेवढ्यात रोहन फोन घेतो, लगेच कॉल कट करतो. नेहा काही बोलत नाही. ती फक्त म्हणते, चहा ठेवला आहे. रोहन तिच्या डोळ्यात पाहतो. तक्रार नाही, राग नाही, फक्त शांत वेदना. तो आतून अस्वस्थ होतो. नेहा खोल श्वास घेते. ती काही विचारत नाही, काही आरोप करत नाही, पण तिच्या मनात एकच प्रश्न घुमतो, रिया फक्त मैत्रीण आहे की अजून काही? ती देवघरात जाऊन दिवा लावते आणि मनात म्हणते, देवा, मला सत्य दाखव, पण माझं घर तुटू देऊ नको. तिच्या डोळ्यात नकळत पाणी येतं. तेवढ्यात आजी देवघरात येतात. तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून विचारतात, काय झालं बाळा? हिटलर तुला ओरडला का? रियाला हुंदका दाटून येतो. रिया आजीला मिठी मारते आणि रडत रडत म्हणते, आजी, रिया कोण आहे? तिने हिटलरला फोन केला होता. नेहाच्या तोंडून रियाचे नाव ऐकून आजी चकित होतात आणि नेहाच्या गालावर हात ठेवून म्हणतात, रिया रोहनचा भूतकाळ आहे. रिया आणि रोहनचं लग्न होणार होतं, पण रियाने लग्न मोडलं आणि करिअरसाठी बाहेर देशात निघून गेली. रोहन खूप तुटला होता आणि तेव्हापासूनच रोहनच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. पण रोहनच्या बाबांनी जेव्हा तुला पाहिलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक आशेची किरण उमटली. एका तुटलेल्या मुलाला ही मुलगी सावरू शकते आणि त्याचं घरही जोडून ठेवू शकते. म्हणून देशमुखने रोहनचं लग्न त्याच्या मनाविरुद्ध जाऊन तुझ्यासोबत जबरदस्तीने केलं. तेव्हा नेहा आजीला हळूच म्हणाली, आजी, हिटलर आजसुद्धा नेहावर प्रेम करतो का? आजी काहीच बोलत नाहीत. रात्री आजी मुद्दाम रोहनला जवळ बोलावतात. आजी मऊ पण ठाम आवाजात म्हणतात, रोहन, मला एक सांग, तुला नेहा महत्त्वाची आहे का? रोहन गप्प राहतो. मग हळू आवाजात म्हणतो, हो आजी, आहे. आजी शांतपणे म्हणतात, मग रियाशी अंतर ठेव. रोहन चकित होतो. आजी पुढे म्हणतात, ती तुझी परीक्षा आहे आणि नेहा तुझं नशीब. रोहन खाली मान घालतो. पहिल्यांदाच त्याला जाणवतं, तो नेहाला गमावू शकतो. रात्री नेहा बेडवर झोपली होती. रोहन सोफ्यावर बसला होता. त्याची नजर नेहाच्या निरागस चेहऱ्यावर गेली. त्याला आजीचे शब्द आठवतात, नेहा खरंच तुझ्यासाठी महत्त्वाची आहे का? तो मनात विचार करतो, नेहा खरंच माझ्यासाठी महत्त्वाची आहे का? मी नेहाला खरंच मनातून स्वीकारलं आहे का?